आपल्याला हे विचार आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal News Network हे चॅनल सबस्क्राईब करा.
बंधू आणि भगिनींनो, मी काय वक्ता नाही आहे, पण आजची परिस्थिती अशी आहे का बोलावं लागेल, प्रत्येकाला बोलावं लागेल. आणि सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो का या लढ्यासाठी आमचा मुस्लिम समाज तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे आणि सदैव राहील. मी आदरणीय आमदार साहेबांचा धन्यवाद करतो की जे आदिवासी आमदार इकडे आज व्यासपीठावर आलेले आहेत त्यांना देखील हे कळते का हा अन्याय आहे आणि त्याच्या विरुद्ध ते बोलतात. ते आदिवासी असून सुद्धा ते या गोष्टीचा विचार करतात का हा बिगर आदिवासी लोकांना झालेला अन्याय आहे, याच्यातला काहीतरी मार्ग निघाला पाहिजे. पण आपल्या सरकारला घटना काय हीच कळत नाही, कशी सरकार आहे, कुठली असो काय कळत नाही. 50% वरती आरक्षण नाही हे घटनेत लिहिलेलं आहे आणि इथे 100% आरक्षण देतात. ही कुठली घटना तयार केली हीच कळत नाही. आजची परिस्थिती अशी आहे का आपण आज इथे जमा होतो, पण आपली जी उपस्थिती आहे अतिशय कमी वाटते इकडे. आज बघा शासन काय करते, शासनासाठी जी पळवाट आहे ती आपल्याला कोर्टाचा मार्ग दाखवते. कोर्टात गेले म्हणजे हे लोक मोकळे. आज आपल्याला खरं म्हणजे ते इलेक्शनचा दौर आलेला आहे, आपल्याला मोठी भूमिका इथे घ्यावी लागेल. सगळ्यांना थेट मंत्रालयावर मोर्चा घेऊन जावा लागेल, रस्ता रोको आंदोलन करावं लागेल, तेव्हाच आपला काहीतरी मार्ग निघेल. इथे बसून आणि आपण इकडे बोलून काही होणार नाही, कारण सरकारला माहिती आहे की यांना आम्ही चॉकलेट दिलेलं आहे, तुम्ही कोर्टात गेलेले आहे, कोर्टाचा निर्णय होईल ते. अहो पण तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्ही करू शकता, मग तुम्ही का नाही करत? यांना माहिती आहे की ही झुळक ठेवायची आपसामध्ये आणि आपण मजा बघायची. आपल्याला अहो आपले आयुर्वेद साहेब तुम्हाला सगळ्यांना मी सांगू इच्छितो का एक पुढचा पाऊल आणखी जोरात उचला तर थेट मंत्रालयावर मोर्चा काढा. जोपर्यंत त्यांच्या मंत्रालयाच्या समोर आवाज घुमणार नाही तोपर्यंत त्यांचे कान उघडे होणार नाही. आपण इथे बोलतोय, हे तालुक्यापुरतं बोलतोय, मुंबई गेल्याशिवाय जमणार नाही. आपला हक्क आहे, आपण का नाही घ्यायचा? हक्क मागितल्याशिवाय मिळणार नाही. आणि मी सगळ्यांना हीच विनंती करतो, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत या चळवळीमध्ये आणि सगळ्यांना विनंती आहे की एक पुढचा कार्यक्रम व्यवस्थित राबवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फक्त 1 मिनिट भाषण करणार आहे. तत्पूर्वी नवनी आपला युवराज ठाकरे आणि पष्टे सर आणि मंडळींनी जे बिगर आदिवासीसाठी अतिशय चांगल्या प्रकारची धडपड सुरू केलेली आहे, तर त्यासाठी मी सेवानिवृत्त विस्ताराधिकारी म्हणून 2000 रुपयाचा मी त्यांना मदत देऊ इच्छितो. मी आता 23,000 रुपये त्यांना 31 मार्चला देणार आहे. टोटल मी सुद्धा 25,000 रुपये त्यांच्याकडे रोख देणार आहे. कृपया त्यांनी प्रथम स्वीकारावं असं मी विनंती करतो. आणि माझ्या शिक्षक बंधू भगिनींना एक विनंती करतो की आपण सुद्धा कृपया आपल्यासाठी एक दिवसाचा पगार देवा किंवा जितू भोईर युवराज ठाकरे यांच्याकडे जमा करावा असं मी विनंती करून पाया पडून नम्र विनंती करतो. मी एक ज्येष्ठ शिक्षक आहे, कृपया माझा एकदा तरी ऐकावा असे मी पुन्हा एकदा विनंती करून माझा दोन शब्द आपणासमोर व्यक्त करत आहे. आदरणीय बंधू भगिनींनो, आज आपणास भर दुपारी एकत्र येण्याची वेळ का आली यासाठी सर्वांनी संशोधन करण्याची वेळ आली आहे. ज्ञानेश्वरी सर्व सजीव घटकांना गती व स्थिरता मिळाली पाहिजे असे सर्वांचे गुरु ज्ञानेश्वर यांनी सांगितले. मग आपल्या वाट्याला असं का? आपण पाप न करण्याचं पाप केलं आहे का? याचा अभ्यास करण्याची स्थिती आज निर्माण झाली आहे. वास्तविक जीवनात अल्पसंख्याकांना सरकारी सवलती मिळतात, आदिवासींना सवलती मिळतात, भटक्यांना सवलती मिळतात, धनगरांना सवलती मिळतात, वडारी जमातीला सवलती मिळतात. मांग, भंगी, भिल्ल यांच्या संघटना आहे. एवढंच काय, भिकाऱ्यांची संघटना आहे. आठवड्या बाजारात जातीचा पत्ता नसलेल्यांची संघटना आहे. न्हावी लोक 2 मिनिटाच्या दाढीचे 50 रुपये घेतात, कारण संघटना आहे. परंतु अन्न पिकवणारा हतबल झाला आहे. अन्नास परब्रह्म म्हटले जाते, कारण त्यामध्ये ब्रह्मज्ञानाचं सार आहे, पंचमहाभूताचं वरदान आहे. असं वरदान असलेल्या आपल्या सारख्या व्यक्तींची अवस्था का झाली यासाठी अभ्यास करण्याची गरज आहे. आज शेतकऱ्याच्या आसू याबद्दल बोलण्याची वेळ नाही आहे. केव्हा केव्हा तरी एखादा लेख तयार करून शेतकऱ्यांच्या जीवाभावाचा प्रश्न पटला आणि यातील मात्र शंका नाही. हे सर्व आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपणास कोणाची तरी मदत घेणे जरुरीचे आहे. यासाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करूया. एकाने एक पाऊल जाण्यापेक्षा लाखो शेतकऱ्यांनी मिळून एक पाऊल पुढे येऊया. परिवर्तन होण्यास वेळ लागणार नाही. मी पुन्हा एकदा माझा एक छोटासा दृष्टांत देऊन आपल्या पुढे आपल्या पुढचं माझं मत व्यक्त करत आहे. देवा, जितू, सर्व माझे शिक्षक बांधव आणि माझ्या बंधू भगिनींनो, आपण कधीच हातभार होणार नाही सर. पष्टे सर, आपण गरुडाची अवलाद आहे. गरुड काय करतो माहिती आहे ना?
पाऊस पडत असेल तेव्हा तो पावसात भिजत नाही, इतर सर्व भिजतात. तो ढगाच्या वरती जाऊन आपलं अस्तित्व दाखवतो. आपण गरुड भरारी घेतलेले माणसं आहोत. तरी कृपया मी एक विनंती करतो ज्येष्ठ नागरिक म्हणून, आपण काय करतो माहितीये का? आपण रेस करतो आणि रेस कशी करतो आता मी तो दृष्टांत देत नाही, बरोबर आवडणार ना सगळ्यांना. आपण रेस केली नाही पाहिजे, आपण स्लो पॉइझन मध्ये सगळं झालं पाहिजे. आपल्याला निश्चित यश आहे. गंगे साहेबांनी सांगितलं, व्यासपीठावरती सगळ्यांनी सांगितलं. मी आपल्या जनतेसमोर प्रथमच भाषण करत आहे आणि मला संयोजकांनी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
पाहिजे होती, एवढा समाज जमा व्हायला पाहिजे होता. इथे बऱ्याचशा खुर्च्या खाली दिसतात, म्हणजे याच लोकांना फक्त काळजी आहे का, बाकी कोणाला काही काळजी नाही असं मला याच्यातून दिसतंय. राजेश सर असतील, निलेश गायकवाड असतील, ऋषी सर असतील, जो पण आपण 4 वर्षापासून जो लढा उभा केला त्या लढ्यामध्ये आम्ही सक्रिय होतो. जर पालघरचं आंदोलन असेल किंवा वाड्याचा आपला रास्ता रोको असेल, जेल भरो आंदोलन असेल, त्यात आम्ही हिरिरीने सहभागी होतो आणि यापुढे सुद्धा जो लढा चालू राहील त्याच्यासाठी तरुणांच्या वतीने असंख्य तरुण आम्ही घेऊन येऊ. आम्ही स्वतः आमच्या मित्रमंडळींना, तरुण पिढीला सांगू आणि म्हणजे हा जो लढा आहे हा लढा आपल्याला विधान भवनापर्यंत कसा नेता येईल यासाठी आपण प्रयत्न करू. माझ्या प्रवर्तक फाउंडेशनच्या वतीने आणि माझ्या बौद्ध समाजाच्या वतीने मी या लढ्यासाठी जाहीरपणे पाठिंबा देत आहे आणि इथे थांबतोय. धन्यवाद.
बिगर आदिवासी हक्क बचाव समितीच्या या आजच्या निर्धार मेळाव्याला उपस्थित असलेले या लढ्याचे अर्धायू काशीनाथजी तिवरे साहेब, कुणबी सेनेचे कुणबी सेना प्रमुख माननीय विश्वनाथजी पाटील साहेब, या विभागाचे आमदार शांतारामजी मोरे साहेब, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष श्री निलेशजी गंधे साहेब, उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आवर्जून एक नाव घेईल, या व्यासपीठावर प्रकाश बांगरत आज उपस्थित आहेत, शहापूरचे काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि या लढ्याचे एक सक्रिय नेते आणि त्यांनी या वाड्यातच ह्याच शाळेमध्ये शिक्षण घेतलंय आणि ते आज आपल्या या रंगमंचावर उपस्थित आहेत. उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ, सर्व महिला पुरुष वर्ग, मी फार काही भाषण करणार नाही, मी दोन तीनच गोष्टी सांगणार आहे. मुळामध्ये हे आरक्षण दिलं गेलं हे घटनाबाह्य आहे. ज्या बाबासाहेबांनी जी घटना बनवली त्या घटनेमध्ये 50% जास्त आरक्षण देता येणार नाही अशी तरतूद केलेली आहे. आणि मराठ्यांना ज्यावेळेला आरक्षण देण्यात आलं त्यावेळेला घटना दुरुस्ती करण्यात आली. घटना दुरुस्ती करूनही ते आरक्षण टिकणार नाही हे मराठा समाजातील ज्येष्ठ नेते, जाणता राजा असलेले शरद पवार साहेबही सांगतायत. परंतु ज्या देशाची घटना 50% आरक्षण 50% जास्त आरक्षण मिळणार नाही असे सांगते, त्याच देशातल्या महाराष्ट्र राज्यामधल्या 13 जिल्ह्यांमध्ये 100% आरक्षण एका विशिष्ट जमातीला देत आहे. हे घटनाबाह्य आरक्षण आपल्या तुमच्या आमच्या सर्वांच्या मुळावर आलेलं आहे. त्याचा विरोध करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहे. 4 वर्ष आपण भरपूर संघर्ष केला, विविध माध्यमातून संघर्ष होत आहे, पुढे होणार आहे. त्या संघर्षामध्ये तुम्ही आम्ही सगळे सामील झाला पाहिजे. सामील का व्हायचं आहे तर यापुढे ज्या 20-25 वर्षांमध्ये जे आपल्याकडे थोडीफार प्रमाणात सुबत्ता आली, त्याच्या आधीचं आपलं जीवन बघितलं तर आपणही हलाखीचं जीवन जगत होतो, परंतु 20-25 वर्षानंतर पुन्हा हलाखीचं जीवन जगण्याची आपल्याला वेळ येणार आहे. नव्या हलाखीचं जीवन नाही तर आपल्याला ही भूमी सोडून जाण्याची वेळ येते की काय, अशा परिस्थिती आता संकट आपल्यासमोर उडवलेलं आहे. मित्रांनो, मगाशी काका पाटील यांनी परिच्छेद 5चा अनुसूची 5चा उल्लेख केला आणि अनुसूची 5चा उल्लेख करण्या आणि त्याच्यावर वारंवार सर्वजण बोलत आहेत, पण ती सूची अशी आहे का सूचीचा अर्थ असा आहे का कुठल्याही प्रकारचा व्यापार, व्यवसाय, घर बांधणे किंवा इतर कुठल्याही गोष्टी करायच्या असतील तर आदिवासी समाजाला प्रथम प्राधान्य आणि उरलं तर तुम्हाला आम्हाला, नाहीतर नाही. म्हणजे आमची पिढी एक बर्बाद झाली, बर्बाद होणार आहे. आणि आम्ही जर निद्रिस्त राहणार असेल तर मला वाटतंय मी इथे उभा का आहे तर मला माझ्या मुलाने किंवा माझ्या घरच्यांनी किंवा माझ्या भावाने, माझ्या कुटुंबाने असं विचारू नये तर तुम्ही एवढे सुशिक्षित होते, या संकटाची तुम्हाला जाणीव होती आणि विरोध करण्यासाठी तुम्ही आले नाही, विरोध करू शकले नाही, तुमच्यासारखे मोडणार तुम्ही होते, हा मोडणारपणाचा शिक्का माझ्यावर नको म्हणून मी या लढ्यामध्ये सहभागी आहे आणि आपण सर्वांनी सहभागी झाला पाहिजे. मित्रांनो, आज दोन लोकप्रतिनिधींची हजेरी लागलेली आहे, निश्चित आपल्या लढ्याचं यश थोडाफार प्रमाणात आहे. युवराज ठाकरे तुम्ही सांगता ती भीती आता तयार व्हायला लागलेली आहे, परंतु भीती तयार होते म्हणून शांत बसाल तर त्याचा उपयोग होणार नाही. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये हा दणका दाखवावाच लागेल आणि जेव्हा दणका दाखवाल, जेव्हा एखाद्याला उचलून आपटाल तेव्हा तुम्हाला काहीतरी मिळेल, हे मराठा समाजाने तुम्हाला दाखवून दिलेलं आहे आणि ते करावं लागेल. मित्रांनो, सर्वांनी उल्लेख केला, परंतु मी अजूनही जाता जाता उल्लेख करेल की आपला ओबीसी समाज, बिगर आदिवासी समाज, ओबीसी समाज हा जवळजवळ 350 जातींचा समाज आहे. याला जी शैक्षणिक अनुदान मिळत होतं ते 550 कोटी रुपयाचं अनुदान होतं, ते आज या शासनाने फक्त 56 कोटीवर आणून ठेवलेलं आहे. म्हणजे उद्या आम्ही शिकवूही शकत नाही. उद्या आमच्या मुलांनी डॉक्टर, इंजिनियर, वकील, बीएड व्हायचं असेल तर आम्हाला किती पैसे लागणार आहेत? नोकरी करणारे दोन दोन माणसंही त्या शिक्षणाला पुऱ्या पडू शकणार नाही. म्हणजे आमची पुढची पिढी ही निरक्षर असणार आहे, बेरोजगार असणार आहे. या सर्व बाबी साठी आपण हा लढा उभारलेला आहे आणि या लढ्यामध्ये आपण यापुढेही तीव्रतेने उभे राहू. मी इथे बसलेल्या सर्व राजकीय नेत्यांना आणि समाजाच्या समाज धुराणींना अजून विनंती करेल, कृपया करून क्रिकेटसाठी बक्षीस देऊ नका. आमची सर्व तरुण पिढी आता इथे उपस्थित असलेले सर्व लोक बघा, एक 30-35च्या पुढचे सर्व लोक आहेत, पण आमची 20-22 वर्षाची तरुण पिढी इथे दिसत नाही, ती क्रिकेटमध्ये दंग आहे. माझं त्यांना एकच सांगणं आहे की क्रिकेट घ्यायला बॅट तरी यापुढे मिळेल का? तो क्रिकेटचा नाद सोडा आणि या लढ्यामध्ये समाविष्ट व्हा. महिला भगिनींना माझी विनंती आहे, घरामध्ये एक महिला शिकली ते कुटुंब शिकते, एक महिलेने सांगितले कुटुंबाला कळते, पण आपण याच्यामध्ये याच्यानी सक्रियतेने सहभागी व्हा आणि हा लढा अतिशय अतिशय तीव्र करा. मध्ये या लढ्यामध्ये बऱ्याच लोकांनी सांगितलं, यांनी मदत केली, आमचे ओबीसी काही आमदार बोलत नाही, आमचे एक आमदार बोलले, दुसरे आमदार बोलतायत, कर्तव्य म्हणून बोलले. आम्ही त्याच उद्देशाने त्यांना निवडून दिलं होतं, त्यांनी बोललंच पाहिजे. का बोलणार नाही? आम्ही तुम्हाला जर दिलंय, आमचे हक्क मागितले, चुकलं का? आदिवासी समाजाला आरक्षण दिलंच पाहिजे, 50% जास्त द्या. परंतु याच्यामध्ये अजून एक फरक आहे, आम्हाला लोकसंख्येनुसार आरक्षण नको आहे, आम्हाला आमचं ओबीसीचं 27% आरक्षणच पाहिजे. आम्हाला लोकसंख्येनुसार आरक्षण दिलं वाडा तालुका हा पूर्णपणे भरणार आहे. म्हणून आम्हाला आरक्षण देताना घटनेने दिलेलं आमचं आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे, यासाठी आमचा लढा आहे. आम्हाला लोकसंख्येनुसार आरक्षण अजिबात नको आहे, नाहीतर वाडा तालुका हा सर्वात जास्त भरडला जाणार आहे. या लढ्यामध्ये आपल्या आमदारांनी आपल्याला मदत केली, सन्मान रुपेश म्हात्रे यांनी आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत केली, मुख्यमंत्र्यांची भेट घेणे, नोकर भरतीला स्थगिती देणे, अशा अनेक बाबतीने रुपेश म्हात्रेंचा आपल्या या कुठल्याही आमदारांचा मतांसाठी संबंध नाही, तरी त्यांनी केलं, या दोन्ही आमदारांनी केलं, यांनाही मी धन्यवाद देतो. आणि मगाशी युवराज ठाकरेंनी एक मुद्दा उपस्थित केला. युवराज ठाकरे त्यासाठी 2-3 वेळा 1-2 मिटिंग घेतल्या, सगळ्यांना सांगितलं, व्यापारी समाजाला, व्यापारी समाजाच्या मध्ये मिटिंग झाली, काहींची या गोष्टीला मान्यता होती, परंतु काहींची मान्यता नव्हती. या गडबडीमध्ये ते बंद झालं नाही. परंतु मुळामध्ये हा मुद्दा काय आहे ह्या समजवण्यात आम्ही कमी पडलो, यामुळे अशी कुठलीही गोष्ट घडणार नाही. हा व्यापारी समाज सर्व या लढ्यामध्ये अग्रभागी राहील अशी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, Mashal News Network हे चॅनल जर तुम्हाला आवडलं असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. तिथे असलेलं बेलचं आयकॉन तेही दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन तात्काळ मिळत राहतील. आमचे नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. गेली 25 वर्ष Mashal हे वृत्तपत्र जसं तुम्ही सांभाळून घेतलं तसंच हे चॅनलही सांभाळून घ्या अशी तुम्हाला विनंती करतोय. आणि ज्यांनी हे सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्वरित हे चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.